शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा आपण बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आज कोथिंबीर, मेथी, शापू अशा विविध भाज्यांचे दर आपल्याला या ठिकाणी दहा पासून ते वीस रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. कोथिंबीर ही दहा पासून वीस पर्यंत, त्याचबरोबर मेथी ही दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शापूसुद्धा दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कांदापात ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, काकडी बघू शकता, काकडी ही दहा पासून ते पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला क्वालिटी माल असेल तर तो पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे सुद्धा विक्री होते. त्याचबरोबर तुम्ही बीट बघू शकता, बीट हे दहा पासून वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कोबी बॅग बघू शकता, कोबी बॅग हे शंभर रुपयांपासून ते दीडशे रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो कारलं बघू शकता, कारलं हे वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. भेंडी तीस ते पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा ती तीस पासून ते पन्नास रुपयांपर्यंत, त्याचबरोबर बदला हा वीस पासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो वांग्याचे दर बघू शकता, वांग हे दहा पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आज आपल्याला पाहायला मिळतंय. वांग्याचे हा
वांग्याचे दर आजपासून वाईज थोडे कमी झालेले आहेत.
हा
वांग दहा ते तीस रुपये जात आहे.
हा
वांग पावसामुळे मालाची आवक जास्त होत आहे, गिराईक कमी आहे, त्यांचं बी माल खपन आहेत. पावसामुळे दिवसभर पाऊस लागून राहिल्यामुळे माल खपत नाहीत, त्याच्यामुळे दहा ते तीस रुपये सरासरी गेलेला आहे वांग.
मित्रांनो आळू बघू शकता, या ठिकाणी आळू हे तीन ते पाच रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पाच पानांची पेंडी ही तीन ते पाच रुपयांना याप्रमाणे आपल्याला आळू या ठिकाणी पाहायला मिळते.
हॅलो हॅलो.
मित्रांनो या ठिकाणी लिंब बघू शकता, लिंब वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो या ठिकाणी सीताफळ बघू शकता, सीताफळ कॅरेट हे दोनशे ते आठशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा क्वालिटीमध्ये माल हा दोनशे पासून ते आठशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
ए किरण, या अक्काचे पैसे बघ.
त्याचबरोबर मित्रांनो पेरू बघू शकता, पेरू हा पंधरा पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
चला चला बोला.
शेतकरी मित्रांनो, भुईमुग शेंग बघू शकता. भुईमुग शेंग ही पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये शेंग बघू शकता तुम्ही, पन्नास ते साठ.
ऐंशी रुपये किलो घ्यायला आम्हाला, त्याला भाडं आहे पाच रुपये, पंच्याऐंशी रुपये येऊन बसली.
त्याचबरोबर कैरी बघू शकता. कैरी ही नव्वद ते शंभर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता. टोमॅटो या ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. आणि फ्लावर कसा आहे कॅरेट? फ्लावर बघू शकता, दीडशे ते दोनशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो, मुळा बघू शकता. या ठिकाणी मुळा आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, बटाटा बघू शकता. या ठिकाणी वीस ते बावीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे आहे बारामतीचं मार्केट. मित्रांनो, <clears throat> गाजराचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो, पंचेचाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता. ही मिरची चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी चांगला माल हा पन्नास रुपयांपर्यंत किलो, त्याचबरोबर हलका माल हा पंचवीस पासून किलो याप्रमाणे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, गाजर बघू शकता. गाजर या ठिकाणी वीस पासून तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हलका माल हा वीस पासून किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी आलं बघू शकता तुम्ही. आलं हे वीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी टोमॅटो बघू शकता तुम्ही. टोमॅटो हा दीडशे पासून ते तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी सफरचंद बघू शकता तुम्ही. सफरचंद हे दोन हजारापासून ते अडीच हजारांपर्यंत पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पंचवीस किलोची पेटी ही दोन ते अडीच हजार रुपये पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये माल बघू शकता तुम्ही.
अरे अप्पल, अरे अप्पल.
मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता. या ठिकाणी शेवगा शेंग ही ऐंशी पासून ते एकशे वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंग बघू शकता. भुईमुग शेंग ही चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लसूण बघू शकता. या ठिकाणी लसूण हा तीस पासून साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, कांदा बघू शकता. या ठिकाणी कांदा हा पाच पासून ते पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांदा हा पाच पासून ते पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे ते बघू शकता. त्याचबरोबर काशीफळ भोपळा बघू शकता. काशीफळ भोपळा हा दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही एकशे तीस ते दीडशे रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.